नमस्कार शेतकरी मित्रांनो, krushivikas Rahul या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. शेतकरी मित्रांनो, आता मका पिकामध्ये तण नियंत्रण कसे करावे व ते किती दिवसाचं तणाला नियंत्रण करतं किंवा किती दिवसाचा मका झाल्यावर तुम्ही ते तिथं वापरू शकता तणनाशक, याची माहिती मी तुम्हाला इथं सविस्तर सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपला मका एकदा ह्या पोझिशनमध्ये आला म्हणजे तो वीस ते पंचवीस दिवसाचा मका झाला की त्याच्यामध्ये तुम्ही तणनाशकाचा वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही बायर कंपनीचं लॉडिस हे सुद्धा तणनाशक घेऊ शकता. याचा डोस एकशे पंधरा एम एल पर दोनशे लिटर पाण्यामध्ये पर एकरी तुम्हाला हे वापरायचं आहे, जेणेकरून तीस ते चाळीस एम एल म्हणजेच प्रति दहा ते पंधरा पंप तुम्हाला एकरी वापरायचे आहेत, जेणेकरून आपल्या शेतातलं तण व्यवस्थित नियंत्रण झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्याचसोबत तुम्ही ट्रॅक्टर ब्रँड कंपनीचं टिंटोरी या नावाचं सुद्धा तणनाशकाचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, तसंच पी आय कंपनीचं इलाइट सुद्धा तुम्ही तिथं वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, इलाइट एकशे पन्नास एम एल दोनशे लिटर पाण्यामध्ये एकरी तुम्हाला त्याची फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे तणनाशक सांगितले आहेत याच्यापैकी कोणतेही तुम्हाला एक तणनाशक घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे तणनाशक कोणकोणत्या पा-, पानाच्या तणांना नियंत्रण करतं, तर लांब पाण्याचं तण, रुंद पाण्याचं तण व चपट्या पाण्याचं तण या प्रकारच्या तणांना हे नियंत्रण करत असतं. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा व कमेंट करा. तोपर्यंत राम राम.